नमस्कार फ्रेंड्स, मी माधुरी रेसिपी तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी ज्याही नवीन नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे थंडगार लिंबूचे शरबत. या रेसिपीसाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे 2 लिंबू कट करून घेतलेले, 1 चमचा सोप आहे बारीक करून घेतलेली, चवीप्रमाणे मीठ आणि 1 छोटी वाटी साखर आहे. साखर एका वाटीला थोडी कमीच घेतलेली आहे आणि थंडगार पाणी, हे पाणी मी माठातील घेतलेले आहे, तुम्ही फ्रीजमधले घेतले तरी चालेल. सर्वात आधी आपण या ठिकाणी लिंबूचा रस पाण्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला दोन्ही लिंबूंचा रस पाण्यामध्ये टाकून तयार आहे. आता आपण यामध्ये बारीक केलेली सोप टाकूया. सोप टाकल्यामुळे या लिंबू सरबतला खूप छान एक वेगळ्या प्रकारची चव येते. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि साखर टाकून घेऊया. हे सर्व आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे. अशा प्रकारे आपली सर्व साखर विरघळून झालेली आहे. अशा प्रकारे आपले लिंबूचे सरबत तयार आहे. आता आपण ग्लासमध्ये बर्फाचे 2 तुकडे टाकून घेऊया. बर्फ टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. आणि आपले लिंबू सरबत गाळणीच्या साहाय्याने ग्लासमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी ट्राय करून कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.